दूरचे नाते असल्याचा गैरफायदा घेऊन शहरातील एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीला घरी बोलवून तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सदर अत्याचाराची घटना दोन हजार तेवीसमध्ये घडली. या प्रकरणी पीडितेच्या आईने SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी ओंकार विनायक नलवडे याच्या विरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पीडित मुलगी ही संशयित ओंकार नलवडे याच्या दूरच्या नात्यात आहे. नोव्हेंबर दोन हजार तीसमध्ये त्याने पीडितेला घरी बोलावून घेतले होते. ओंकारच्या घरी कोणीही नव्हते. पीडित मुलगी घरी आल्यानंतर त्यांनी दरवाजा बंद केला. त्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. मुलीने विरोध करण्याचा प्रयत्न केला असता त्याने तिचे तोंड दाबून धरले. त्यानंतर शनिवारी रात्री ओंकार यांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. पीडित मुलीने हा प्रकार तिच्या आईला सांगितला, त्यामुळे कुटुंबियांना धक्का बसला. पीडितेच्या आईने SANGLI शहर पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दिली. त्यानुसार ओंकार याच्या विरोधात लैंगिक अत्याचार आणि सुधारित बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी ओंकारला अटक केली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.